मतदान झाल्यानंतर लगेच तीन डिसेंबरला मतमोजणी नको अशी भूमिका shrikant shinde यांनी मांडली आहे. उर्वरित नगरपरिषदांच्या निवड निकालावरती याचा परिणाम होऊ शकतो असं shrikant shinde यांचं म्हणणं आहे. वीस डिसेंबर नंतर एकत्रित मतमोजणी करा असंही shrikant shinde यांनी म्हटलंय. तर सातारा जिल्ह्यामधील सर्वच नगरपालिकांचे निकाल हे तेवीस डिसेंबरला लावा अशा मागणीचं पत्र ramraje naik nimbalkar यांनी निवडणूक आयोगाकडे केलंय.
निवडणुका तर तुम्ही पुढे ढकललेल्या आहेत. मला एवढंच सांगायचं आहे इलेक्शन कमिशनला आणि सरकारला सुद्धा, दोन तारखेला निवडणुका झाल्यानंतर लगेच तीन तारखेला मतमोजणी करू नका. त्या मतमोजणीचा इम्पॅक्ट जो आहे, जे राहिलेले मतदारसंघ आहेत, वॉर्ड आहेत, त्याच्यावरती पडू शकतो. राहिलेले ज्या नगर परिषद आहेत त्याच्यावरती पडू शकतो. तर आपण ज्या काउंटिंग आहे, जे मतमोजणी आहे, रिझल्ट आहे, तो वीस तारखेला जेव्हा निवडणुका होतील त्याच्यानंतर द्या.
इलेक्शन कमिशनला, स्टेट इलेक्शन कमिशनला आपण कळवलेलं आहे की आज या जिल्ह्यात महाबळेश्वर आणि फलटण सोडले तर बाकीचे ह्या इलेक्शन्स होऊन जाणार आहेत. तीन तारखेला त्याचे निकाल लागणार आहेत आणि ह्या निकालांचा परिणाम आमच्या इलेक्शनवर होऊ नये म्हणून ज्या पद्धतीने लोकसभेचे इलेक्शन असते, विधानसभेचे इलेक्शन जर टप्प्याटप्प्याने होणार असेल तर निकाल बाकी एकाच दिवशी निघतात. त्याच पद्धतीने या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर बाकीच्या नगरपालिकेचे निकाल हे राखून ठेवावेत.